आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पहिल्या पत्नीपासून तलाक घेतल्याचं खोटं सांगून दुसरे लग्न केले. त्यानंतर हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केला. आजारी पडल्यानंतर भूत लागल्याचं सांगून एका मौलवीकडे नेऊन महिलेसोबत अघोरी कृत्य केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी 4 जणांवर जादूटोणा प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. याबाबत 26 वर्षीय महिलेने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पती, सासू, सासरे आणि पहिल्या पत्नीवर भारतीय न्याय संहिता कलम 86, 115(2), 352, 351, 2, 3, 5 चा जादूटोणा प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी व त्यांच्या घरच्यांना पतीचे पहिल्या पत्नीपासून घटस्फोट झाला असल्याचं खोटं सांगितले. फिर्यादी व त्यांच्या घरच्यांना फसवून दुसरे लग्न केले. लग्नानंतर हुंड्यासाठी त्रास दिला. दरम्यान आरोपी पतीची पहिली पत्नी नांदण्यासाठी पुन्हा सासरी आली. त्यामुळे त्यांच्यात वाद होऊ लागले. सासरच्या लोकांकडून आणि पतीकडून होत असलेल्या त्रासामुळे फिर्यादी आजारी पडल्या. आजारी पडल्यानंतर आरोपींनी तुला भूत लागलंय असं सांगून एका मौलानाकडे घेऊन गेले. त्या ठिकाणी मौलाना याने लाल रंगाचे पातळ औषध फिर्यादी यांना पिण्यास दिले. त्यानंतर पतीने फिर्यादी यांना येरवडा इथं राहणाऱ्या काकाच्या घरी नेऊन सोडले. फिर्यादी या सासरी नांदण्यासाठी गेले असता सासरच्या लोकांनी फिर्यादी व त्यांच्या काकांना शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देऊन घरातून हकलून दिल्याचं फिर्यादीत नमूद केले. पुढील तपास कोंढवा पोलीस करत आहेत.